गुड मॉर्निंग मित्रांनो. तर अं, तुम्हाला वाटत असेल मी काय धावतोय, तर मी धावतोय तुम्हाला हे आजोबा ज्यांना मी बघतोय त्यांना नाही का चालता येत नाहीये, त्यांना त्यांना बिलकुल चालता येत नाही. ते असं नाही का खरडत खरडत चालतं ते. त्यांच्याकडे पिशवी आहे, बघू शकतो ते कशा पद्धतीने चालते. त्यांचे पाय अशक्त आहेत, ते बेकार कंडिशन आहे. तर त्यांच्यासाठी काहीतरी बनवतोय मी. बेकार वाटायला लागले त्यांच्याकडे बघून. खूप वाईट अवस्था आहे यांची. त्यांना काय घ्यावं आणि काय नाही ते कळत नाहीये. आपण विचारू त्यांना नेमकं काय अडचण आहे त्यांची. आता थोडी तर मदत करेनच मी यांची. मला ते बघू वाट नाही यांचा हाल. गाव कुठलं आहे आजोबा? भी भीमानगर. इथला टेंभुर्णी पासला भीमानगर. बर बर बर. काय खाल्लंय का आजोबा तुम्ही? तर आजोबांसाठी आपण काय करू, त्यांना चालता येत नाहीये, तर आपण त्यांना आता एक तर आपण आहे ना त्यांच्यासाठी एक गाडी बनवू. त्यांना आपण बोलतो आता, आजोबा तुम्हाला तसली गाडी बनवतोय मी. तुम्ही जे खरडत खरडत चालताय ना ते खरडत चालायची गरज नाही, तुम्हाला तसली गाडी बनवून देतो मी. इथंच कुठेतरी थांबा. बर बर, बेंबे रोडला थांबता. बर बर ठीक आहे. तर आजोबा थांबतात बेंबे रोडमध्ये, टेंभुर्णीला येतात, टेंभुर्णी बस स्टँड वरती येत. आपण काय करू, त्यांच्यासाठी एक गाडी बनवू आपण. त्यांना त्यांना चालता येत नाहीये, त्यांना त्यांची कंडिशन आपण विचारू त्यांना नंतर ना कशी आहे कशी नाही. तर इथल्या वर्कशॉप वरती आलोय मी आता. आता इथं बनवतोय आणि ही गाडी मी माझ्या हाताने स्वतः बनवणार आहे. आता काळे झाले ते झाले. आजोबा वडापाव खाताव का? काय खायचंय तुम्हाला? काय नको?
सकाळी भात खाल्लाय
बरं बरं, दुसरं काय खायचं का तुम्हाला?
बरं.
आजोबांना तर आता भेटून आलो, झोपले ते एका ठिकाणी.
मिस्त्री बाहेर होते त्यामुळे मीच काम केलंय. आणि मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेली गाडी. आता याला मध्ये सपोर्ट टाकून वरती प्लाय टाकून आपण त्या आजोबांना द्यायला जाऊ. जय महाराष्ट्र मित्रांनो, हर हर महादेव. तर आपला गाडा बनवून झालेला आहे. आता काम चालू आहे प्लायचं. प्लाय जोडून देतोय, जे माझ्याकडे तुकडे पडले होते त्याच्यामध्ये त्यांना बनवून देतोय मी. हा गाडा रेडी झाला आपला. इझिली याच्यावरती उभरू पण शकतो आपण. आता आपलं चालू होतंय स्क्रूचं काम. मित्रांनो गाडा तयार झालेला आहे. आता आपण जाऊ त्या आजोबांना द्यायला. बरं, आता ते आजोबा आपल्याला कुठं भेटतील काय सांगता येत नाही. तर आता आपण त्यांना नाही का शोधत शोधत जाणार आहे, कुठं गावतील कुठं नाही काय सांगता येत नाही. पण बघू, आसपास जास्त लांब जाऊ शकणार नाही, त्यांची कंडिशन नाही अशी लांब जायसारखी. का असे फिरतात येते, त्यांना कोण आहे का नाही, मुलं बाळ वगैरे. बघू आपण चौकशी करू, होईल तेवढे असं मदत करू त्यांना. ओ शेठ, ते म्हाताऱ्याला बघितलं का होते खरडत खरडत चाललेलं? इकडे गेलंय का? तर आता यांनी बघितले म्हणे इकडे गेलंय कुठं तरी. बघू आपण शोधू त्यांना. तर माझे मित्र भेटलेत, आता मी त्यांना घेतलंय सोबत. आता चाललो आम्ही त्या आजोबांना हुडकायला. तर आजोबा काय गाव नाही, फिरतोय अजून, शोधतोय शोधतोय. आजोबा काय भेटत नाही, ते कुठे आहे कुठं नाही ते आपण त्यांना शोधायचेच आहे, काय पण होऊ द्या. तर मित्रांनो आता पप्पांचा फोन आला होता, पप्पांनी त्यांना शोधलंय. ते आहे टेंभुर्णी पोलीस स्टेशन पाशी कुठे तर थांबलेले तिथं. आता त्यांना आपण हा गाडा देऊ, बघू पहिलं कुठे आहेत ते. मित्रांनो बघू शकता तुम्ही हाल कसे आहेत त्यांचे, ते कुठं झोपलेत कसं झोपलेत. आजोबा हे तुमच्यासाठी गाडा आणलाय मी बनवून. उठा, येतं का? उठता येते का?
तुम्ही बसला का? ढकलायची काय गरज नाही, ह्याला हाय की चाक खाली नाही का, हे असं इकडे तिकडे जाऊ शकतोय. बसता का ह्याच्यावर? बसता का? बघा कसं वाटतंय तुम्हाला. मग तुम्ही जे खरडून खरडून चालताय का? खरडून खरडून चालताय का? आता खरडून चालायची गरज नाही.
हा, हे काय
पाय दुखतात का? कुठलं आहे काय ते गाव कुठलं तुमचं? भीमानगर. भीमानगरचं कुठलं? काम करताय का तुम्ही? मुलं वगैरे नाही का तुम्हाला? मुलं वगैरे नाही
काय करायचं मुलं आपण मारून मागून खातो.
वगैरे काय नाही तुम्हाला? मूल नाही, मुलं नाही ते का?
हाय पण काय काय नाही आपण तिकडे.
सांभाळत नाही, सांभाळत नाही ते तुम्हाला?
अहो ती काय म्हणते,
हा,
दोन माणसात तिसरं म्हणून जायचं.
म्हणजे दोन माणसामध्ये तुम्ही जास्त झाला त्याला, म्हणजे लग्न झालंय का?
हा त्याला केलं गेलं नाही.
बर, म्हणजे त्या नवरा बायकोमध्ये तुम्ही तिसरा जास्त झालाय म्हणताय, असं म्हणणं आहे त्याचं. मी तुम्हाला कालपासून बघतो आजोबा, तुम्ही खरडत खरडत चाललेले, मग मला जरा वाईट वाटलं, मग मी अशीच लोकांची थोडीफार मदत करत असतो. तर मित्रांनो लय डेंजर हालेत आजोबांचे, तुम्ही नाही का. तर आजोबा म्हणतात की आजोबा आहेत मोडनिंबचे. मोडनिंबच का गाव? बापू सिद्धू उघडे. माळकरी आहे का तुम्ही? तर आजोबा माळकरी आहेत.
ठोकला इथे
मोडनिंब, तालुका मोहोळ, मोडनिंब. इष्टीत घेतात का पण तुम्हाला कंडक्टर घेतात का इष्टीत?
मागं चढून चढायचं असतं, मागं चढून ही खाली ठेवायची,
बर, हा हा
ही खाली ह्याच्यावर बसायची आणि पण पायरीवर बसतंय आणि त्या बा पायरी एक एक सरायचं मागं मागं सरून चढायचं.
हा हा, बर.
उतरायला तर काही उतराय
किती दिवस झाला आजोबा तुम्ही इकडे? किती दिवस झाले इकडे?
याला मी सोलापूर
ह्याच्या आधी सोलापूरला होता? सोलापूरला होतो.
फोटोही काढलं, मग काय फोटो काढले ते ते
हा, हो का, हे ठेवा. घ्या. नाही नाही तुम्ही खावा.
बघायला ना चांगलं.
बेकार वाटतंय नाही का, अशा हाले डेंजर यांचे.
लावलेलं हे ते दुकान दुकानदार झोपत येत नाही.
हा नाही, लय वेळ झाला शोधतोय, पण मला कळलं नाही की तुम्ही एवढ्या आतमध्ये झोपले असेल.
इथं होय,
हा तुम्ही ह्याच्यावर आता बसले जरी ना आजोबा, असं इकडं तिकडं ह्याला चाक लावलेत असे, मी खाली असे चाक लावलेत, इकडं तिकडं खरडा जायची गरज नाही आता. हाल बघितले तस तुम्ही आजोबांचे कसे आहेत काय आहेत, खूप बेकार अवस्था आहे त्यांची.
पहिले काम करीत होतो हे प- प- सकाळ कापायचो नाही काय
हम्म
अनकनीस
पानकणी चगाळ कापायचं निकायचं.
आपल्या ते परवडत होत.
पाय मोडलाय का तुमचा?
बाद झाले बाद.
पोर किती आहे तुम्हाला? एकच पोरगी, फक्त एक पोरग. काय काम करतय?
काय बरं
ड्रायव्हर आहे. बर बर. मोडलिमला कोण नाही का तुमचं? घरबीर असेल की?
इकडं
इकलं?
काही इथं जागा आहे
कुठं जागा आहे तुमची?
विमानगरला आहे
भीमानगरला जागा आहे का तुमची?
एक फलाट आहे, एक फलाट आहे.
हा एक फ्लॅट आहे, मग तिथं जाऊनच राहायचं.
काय इकडं
मग असं काय खायला भेटतं तुम्हाला? असं फिर मागून खाताय?
मागून मागून मिळतो अरे मागूनच आणतो इथं.
असू द्या असं पिशवीमध्ये. हा नाही नाही असू द्या आजोबा. तर आजोबा असं नाही का मागून मागूनच खाते ते.
पाणी घ्या.
असं लोक नाही का थोडी थोडी मदत करतायत, कोण पाण्या.
हा मागून बारा महिने.
हा
हे आता तिकडली नाव सांगतो तुम्हाला.
का तर हे काम हे काम करू शकत नाहीत आजोबा.
पहिल्या दिवशी गेलो शनीला, शनी शिंगणापूरला.
हा हा
शनीला गेल्यावर तिथं तीन दिवस
शनी शिंगणापूरला गेलता हो.
शनी शिंगणापूरला हे काही तिथे
शनी शिंगणापूरला जाऊन तीन दिवस राहून आलेत.
तिथे तीन दिवस राहिले. पुन्हा मोहर गेलो सोनाया, सोनाय सोनाय
कुठं? सोनाईला.
सोनारी
तिथे दोन दिवस राहिले. तिथने गेलो बामणीला, बामणी
सोनारी
हा
तिथे एका दिवसातच हजार रुपये मिळले.
हा
सोनारी मध्ये सिद्धनाथ सोनारी.
आणि तिथनं राहुलीला, मग राहुलीला गाडी आहे गेली.
हा हो.
तिथं गेलो मरमाळला, औरंगाबादला.
तर तुम्ही याच्यावर बसून आता आरामशीर जाऊ शकता तुम्ही. आजोबांचा पाय दुखतोय खूप. आजोबांकडे गोळ्या आहेत त्यांच्या, ते गोळ्या खातेत आता.
गोळ्या गोळ्या गोळी भरलेली ठणकायची.
बर.
खाली पडलं पाकिटातली.
मानली काय करायची?
आता पोहे दिले. थोडं काय खावा की.
ह्यांना गुडघ्याला आलतो ती कार आणि मी मीटिंग बोलून पार पडली बायपासला गेला कुरवडे बायपास.
लय बेकार आलेत राव.
नाही म्हणलं सकाळी मी इथं बघितलं.
अशा मुलांचा धिक्कार केला पाहिजे नाही का, जे आपलं लाज वाटली पाहिजे अशा मुलांना नाही का. न खरंच असं खूप वाईट वाटतंय त्यांची कंडिशन बघून. असं नाही का, जसं का होईना का मी असं थोडी तर मदत करू शकतो लोकांची, कारण की शुअरली तेवढं सांगू शकतो, पण मी असं निर्लज्जपणे वागू शकत नाही. ज्या नाही का ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलाय, मुलाचं लग्न झालं म्हणून मुलांनी म्हणलं की आपल्या दोघांमध्ये तिसरा कशाला, म्हणजे नवरा बायकोमध्ये बाप कशाला, त्यामुळं घरातून हाकलून दिलं. आणि आजोबा असं सतत फिरत राहतात, ते कुठे शनी शिंगणापूरला गेले म्हण, तिथून सोनारीला गेले म्हण. सोनारीमध्ये त्यांनी असं मागून मागून एक हजार रुपये मिळवले. हजार रुपये म्हणजे आपल्यासाठी काहीच वाटत नाही, पण या आजोबांना हजार रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. ते हजार रुपये ते रिएक्शन असताना हजार रुपये असं रिएक्शन होतं त्यांचं नाही का. खूप बेकार आलेत राव नाही का. आणि खरं लाज वाटली पाहिजे त्या मुलाला की जन्म दिलेल्या वडिलांना असं सोडून दिलंय. दादा तू किती जरी मोठा झाला ना तर आई जन्म दिलेल्या आई वडिलांना कधी विसरायचं नसतं, एवढं डोक्यात ठेव. त्यांना लकवा मारलेलं आहे, त्यांचा एक डावा पाय मोडलेला आहे, ते खरडत खरडत चाललेले. आणि मी माझं मोठे पण करत नाही, मी माझ्या परिस्थितीनुसार त्यांना तो गाडा बनवून दिलाय जेणेकरून ते खरडणार नाही, असं घसरत घसरत चालतील ते, जरा बरं वाटेल नाही का, माझ्या जीवाला पण थोडा समाधान भेटेल, त्यांना पण खूप भारी वाटलंय नाही का. बघा राव तुम्ही हाल बघा त्यांचे काय हाल आहेत.